महाराष्ट्रातील माझे लाडके मामा एकनाथ मामा, फडणवीस मामा, अजित मामा, मोदी आणि शहा मामा, तुमच्या सुट्रेपाडा पुण्यनगरी, आनंदखेडा पुण्यनगरीमधून लाडक्या बाच्याचा तुम्हाला जाहीर आव्हान आहे. सोळा दिवस अन्नत्याग माझा छोटासा मुलगा राजेश, छोटीशी मुलगी भाग्यश्री, माझी धर्मपत्नी कविताचा कुंकू पुसून आई आसरताई आणि बहीण पवित्राबाई या सहपरिवाराने आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादाने काही पाप केलं का? सोळा दिवस अन्नत्याग केला या आणि त्यानंतर आनंदखेडा इथं तीन दिवस आणि आज बावीस दिवस, अठरापासून तर आज आठवा दिवस, आठ तारखेपर्यंत बावीस दिवस म्हणजे एकूण एक्केचाळीस दिवस बलिदान देऊन हरामखोरांनो तुम्हाला आमची कदर नाही का? तुमची अवकात नव्हती तर तुम्ही दिलेला शब्द का? हा प्रश्न विचारण्यासाठी या पुण्यनगरीमधून सुट्रेपाडा आणि आनंदखेडा गावामधून तर हा छोटासा प्रश्न मी तुम्हाला विचारत आहो. देवेंद्र मामा, तुम्ही परमानंद दिला शब्द, तुम्ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माझ्या धनगर समाजाला आरक्षणाचं वचन दिलं. हरामखोरांना तुमच्याकडनं पूर्ण होत नसेल तर तुमचा आम्ही जाहीर निषेध करतो. नरेंद्र मामा, अजित मामा, एकनाथ मामा, तुम्ही माझ्या लाडके भाऊ लाडक्या बहिणींना दिलेला शब्द, प्रशिक्षणार्थ्यांना दिलेला शब्द पूर्ण करत नसेल तर तुमचा आम्ही जाहीर निषेध करतो. मी बलिदान देतोय, काळी दीपावली केली, अन्नत्याग उपोषण केलं माझ्या छोट्याशा लहानशा मुलांना घेऊन आणि बायकोचा कुंकू पुसून बलिदान दिलेला आहे. हरामखोरांना तुम्हाला लाज कशी वाटत नाही? आचारसंहिता असताना तुमच्या दलालांना तुम्ही पाठवलं नाही. प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदनं अनेक वेळेस देऊन कलेक्टर येऊ शकला नाही, प्रांत येऊ शकला नाही, एस पी येऊ शकला नाही, तहसील येऊ शकला नाही, तर तुमची लायकी आहे का तुम्हाला माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान संपवण्याची? माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या राजकारणामध्ये तुम्हाला तडीपार करू. प्रशासकीय अधिकाऱ्यांना माझा जबाब आहे, तुम्हाला संविधान मान्य आहे का राजकारण करतायत या गरीबाच्या मुलासोबत? अडीच कोटी धनगरांचा मुलगा आहे, एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थ्यांचा भाव आहे आणि एक लाख पंचवीस हजार पाचशे अपेक्षा जास्त लोकांचा मी आरोग्याची सेवा केलेली आहे. करोना काळापासून लोकांचा जीव वाचवलेला आहे. माझा जीव घेणार की काय हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एक्कावन्न जे आंतरराष्ट्रीय उडार एकोणीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद दोन, तेवीस, पंचवीस या आंतरराष्ट्रीय उडारनुसार आपण जर लढाई लढत असेल तर तुम्ही आमचं संविधान संपवणार का?
दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचं आम अमृत आम्हाला दिलेलं आहे. रक्ताचं पाणी करून माझ्या महापुरुषांनी जेलमध्ये राहून आंदोलन केले, उपोषण केले आणि त्यांच्या विचाराने अभिलाल दादा देवरे या आंदोलन अखंड करत आहे. सोळा दिवस अन्न त्याग उपोषण केलं करत आहे. आणि ह्या गोष्टी जरी मग तुम्ही दुर्लक्ष करत असतील तर आम्ही तुमचा पहिले जाहीर निषेध करतो. माझ्या महाराष्ट्रातील धनगर बांधवांना आणि प्रशिक्षणार्थी बांधवांना सुद्धा अभिलाल देवरेकडनं आव्हान आहे, माझा जीव घेणार का? अरे एखादा राजकीय नेता जर आंदोलनासाठी उपोषणासाठी बसला असता तर तुम्ही तिथं पळत गेले असते. मी माझा जीव आणि माझ्या परिवाराचा जीव दावणीला लावलेला आहे आणि तुम्हाला शोकांतिका आहे तर तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे, म्हणून तुम्हाला सुद्धा माझा प्रश्न आहे. मी सुद्धा जोपर्यंत माझा समाज माझ्याकडे दुर्लक्ष करत आहे तोपर्यंत मी माझं बलिदान थांबवणार नाही. अरे अन्याय करणारा शासनापेक्षा अन्याय सहन करणारा प्रशिक्षणार्थी आणि अन्याय सहन करणारा धनगर बांधवांना सुद्धा मी सांगतो, तेवढं पापचा वाटा सुद्धा आपण घेणार आहोत. कारण आपला एक मुलगा, अडीच कोटी धनगरांचा मुलगा अभिलाल देवरे त्याच्या परिवाराला घेऊन आज स्वतःचं बलिदान देत आहे आणि तुम्ही हरामखोरांना घरी बसले का? राजकारण करता का? कोणाचे चपला उचलतात तुम्ही? तुम्ही कोणासाठी, कोणाच्या दबावाखाली तुम्ही अभिलाल देवरेला भेट देऊ शकत नाही, हा प्रश्न चिन्ह निर्माण होतोय. तुमचा मुलगा मरतोय आणि तुमच्या मुलाचा जर जीव कोणी या शासन घेत घेण्याचा प्रयत्न करत असेल तो नरेंद्र मोदी असेल, देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असेल, अजित पवार असेल, अमित शहा असेल किंवा त्यांच्या दलाल असतील किंवा त्यांच्या प्रशासकीय असतील, अधिकारी असतील, तर त्यांना सुद्धा जबाब विचारण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकत नाही. अभिलाल देवरेला तुम्ही भेटू शकत नाही. ही मोठी शोकांतिका आहे आणि शोकांतिका मी तुमच्यासमोर आत्महत्या करतोय आणि मी निषेध करतो या शासनाचा. जोपर्यंत आपल्याकडे दुर्लक्ष करत असतील तोपर्यंत मी शासनाला जबाब विचारल्याशिवाय शांत बसणार नाही. माझ्या धनगरांचं आरक्षण आणि प्रशिक्षणार्थ्यांचा रोजगार, सर्व धर्म समभाव, हिंदू मुस्लिम शीख ईसाई, आदिवासींच्या मुलांना नोकरी भेटली पाहिजे, धनगरांच्या मुलांना नोकरी भेटली पाहिजे, ओबीसी मराठा एवढंच काय, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वच आम्ही बाई बाई सर्वांच्या मुलांना नोकरी भेटली पाहिजे. हा ध्येय देऊन अभिलाल देवरे, दहा वर्षाचा मुलगा राजेश, चौदा वर्षाची मुलगी भाग्यश्री, धर्मपत्नी कविता, आई आणि बहीण यांना सोबत घेऊन जर मी बसलो आहे तर तुम्ही मला पाठिंबा का देत नाही? तुम्हाला संविधान मान्य आहे की नाही? हा जबाब या महाराष्ट्रातील जनता तुम्हाला एक दिवस विचारल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत एक्केचाळीस दिवस बलिदान देऊन झालं. शोकांतिका एकच गोष्टीची, शासन दखल घेत नाही, समाज दखल घेत नाही, प्रशासकीय अधिकारी दखल घेत नाही किंवा प्रशिक्षणार्थी दखल घेत नाही.
ही शोकांतिका अर्पण करतो आणि माझं आंदोलन अखंड चालू ठेवतो. जय हिंद, जय भारत, जय मल्हार, जय भीम, जय संविधान.